नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आज दुपारचा व्हिडिओ काढायला काय वेळ भेटला नाही. आज महिला दिनानिमित्त जरा कार्यक्रम होते, तर गेले होते बाहेर मी. कार्यक्रम म्हणजे आमच्याच कंपनीचा कार्यक्रम होता, MI lifestyle company. तुम्हाला माहीत आहे आम्ही ज्या कंपनीत काम करतो तिथे जरा प्रोग्राम होता, तर त्याच्यासाठी गेलो होतो. छान कार्यक्रम झाला मस्त. आणि मला त्याचसोबत आमच्या कंपनीचा पावडरचा डब्बा पण गिफ्ट मिळाला आहे. तुम्हाला दाखवते. 1-2 महिने बिनकाळजी झाले. हो का, पावडरचा डब्बा आहे आपला न्यू स्टारचा. छान आहे, फ्लेवर वगैरे मस्त आणि सगळ्यांसाठी चालतं. मग 2 महिने बिनकाळजी आता त्या पावडरचं. तर गिफ्ट मिळालं मला पावडर डब्बा, म्हणजे सगळ्यांनाच मिळालं. एक ते 400-500 पावडरचे डबे त्यांनी वाटले. महिला पण भरपूर होत्या, सगळ्यांच्या गाठी भेटी झाल्या. कारण दुबईहून आल्यापासून मी तिकडं गेलेच नव्हते आणि मला पण जरा मोटिवेशनची गरज होती, तर त्याच्यासाठी मी गेले होते. मस्त असतं जरा, म्हणजे गेलेलं चांगलं असतं जरा. चार शब्द कानावर चांगले पडले बाबा, म्हणजे आपण जे करतोय ते कितपत योग्य आहे की अयोग्य आहे. म्हणजे आता बरेच मोठे मोठे सर लोक वगैरे असतात ना तिथे, मग त्यांचा संघर्ष बाबा किती, म्हणजे किती त्रास काढून पुढे गेलेले आहेत. मग त्यातून आपल्याला पण थोडंफार काय शिकायला भेटतं ना बाबा, आपण करतोय ते काहीच नाही असं शिकायला भेटतं. तर झालं, मस्त झाली मीटिंग. आले आता 4 वाजले यायला मला. आणि पेंटरने असा कलर दिलेला आहे बघा, लाईटच केले, ही रूम सगळी लाईट केली. पिंक आणि येलोमध्ये शेड केले ते इकडं. बाहेर पण बऱ्याच जणांची डिमांड होती की बाबा जिन्याच्या ती लेव्हेंडर जो दिला आहे तो नका देऊ, चेंज करा. तर तो पण कलर चेंज केला. असं जरा डार्कमध्ये येलो शेड बनवला तिथं पण. तर असं आता आपलं आतलं काम बऱ्यापैकी पेंटिंगचं झालं आहे आणि बाहेरचं मला वाटतं रेडा ते हे मारायला चालू केले, काय म्हणतात त्याला, बाहेरचा प्रायमर मारायला चालू केले. चला तर आता पोरी कुठं गेल्यात इथं, पोरी बहुतेक बाईसोबत रानात गेल्यात असतील किंवा इथं लोंढे मावशीच्या घरी गेले असतील. पेंटरचं काम चालू आहे बाहेर. कार्यक्रमात व्हिडिओ काढायला नाही भेटला कारण गाणे वगैरे सत्कार वगैरे सगळ्यांचे भरपूर, आपल्याला कॉपीराईट पडतं, त्याच्यामुळे मी व्हिडिओ नाही बनवला. बाहेर प्रायमर द्यायचं काम चालू आहे असं.
बाहेर आपला असा व्हाईट आणि ग्रेच कलर येणार आहे, दुसरे कलर नाही, कारण ते म्हणले की नाही व्हाईटच छान दिसतं. त्याच्यात ग्रे पट्टे आहेत लाईटमध्ये. आला घराचा कलर आहे लाट. आता 2 दिवसात सगळं कलरचं काम उरकेल. आपला सगळा राडा पण निघेल. तुम्ही बघू शकता इतका राडा झालाय घरात की विचारूच नका. कपाटावर कपडे कपडे कपडे, पिशव्यात भर, बॅगीत भर, सगळी भरून ठेवलेली इथं. मेन म्हणजे आपली स्टोरूम पण अजून कलरची बाकी आहे, स्टोरूम कलरची राहिली आहे. त्यांना पण ते वॉटर वेसमध्येच द्यायचं आहे आत तिथं कलर. आपला जो ऑइल पेंट होता तो आता तरी आहेत बरेच शिल्लक कलर आहेत अजून. चाललंय मिस्त्रींच्या मनाने, चालू द्या असू द्या. चला तर पडली आता सगळ्यांची गाठ, सगळ्या मैत्रिणींची, कारण दुबईहून आल्यापासून गाठभेट काय नव्हती, तिकडं काय एवढं लक्षात दिलं नव्हतं. दुबईवरून आल्यापासून कामातच चाललं होतं, हे करायचं ते करायचं, त्याच्यामुळं काय मी जात नव्हते. म्हणजे दर बुधवारचा GTS असतो. मस्त मस्त म्हणजे मानवजातीला मोटिवेशनची गरज असते असते. म्हणजे कसं स्वप्न बाळगली तरी बाबा ती 2-4 दिवसापुरती नाहीत बाळगायची, ते साकार होईपर्यंत बाळगायची. असं म्हणजे आपण कसं असतं स्वप्न बघितलं बाबा हा करायचं करायचं करायचं, परत नाही हळूहळू हळूहळू विसरून जातो. मग ते आपल्याला ते स्वप्न साकार करायसाठी बाबा करायचे. एक 8-10 दिवस गेले की परत नाही नवीन काहीतरी बाबा करायचे करायचे करायचे, साकार स्वप्न होत जातं. त्याच्यासाठी मोटिवेशनची गरज असते स्वप्न साकार करायचे म्हणल्यानंतर. किंवा थोडक्यात असं कसं बोलायचं, वागायचं कसं, कुठल्या गोष्टी इग्नोर करायच्या, कुठल्या लक्ष द्यायचं, हे सगळं शिकायला मिळतं, जरा असं ज्ञान मिळतं. त्याच्यासाठी गेलेलं चांगलं असतं. असं द्या तर लय बोलले, म्हणजे नाही बोलले जास्त, बोलायसारखं खूप काही आहे शिकायसारखं. असं त्यात तर आता काम बरंच काही पडलेलं आहे, घरातला पूर्ण कलर झालेला आहे, त्याच्यामुळं आता घरात जास्त राडा होणार नाही. आपल्याला राडा काढायला चालू करावं लागेल आता. ही रूम आजच्या दिवस झाडायची नाही आहे आपल्याला, उद्या झाडायची. कलर ओला असल्यामुळं ते त्याला जाऊन धूळ सगळी चिकटते. तर असं द्या बाय. कलर कसा झाला काय सांगा. सगळा कलर लाईट दिलाय सगळा. हा तर वाटतंय की व्हाईटमध्येच शेड दिलाय का काय, पण हा जरासा असं ब्राऊनमध्ये लय लाईट आहे ब्राऊनमध्ये. असू देत तर आता काय वाटेना, पण कलर दिलाय म्हणून. पहिलं घर कसं होतं आणि आताचं कसं काय वाटेना, पण डोळ्याला सवय होऊन पण गेली की <laughs> ते विसरून पण गेलं. म्हणजे असं काम असतंय.
कौलाचा कलर तेवढा असा थोडासा डार्क वाटतोय, पण तो मॅच होऊन जाईल. आता लाईटी वगैरे जर आपल्या चालू झाल्या तर मॅच होऊन जाईल हा कलर. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि आपल्या घराचा कलर कसा वाटला सांगा. Bye bye. आणि पुन्हा एकदा सगळ्या सगळ्या महिलांना महिला दिनाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. असंच प्रगती करा, पुढे जा, स्वप्न साकार करा, जिद्द ठेवा. बाय.